शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीसचा जो लोडिंग चाललेला आहे गुजरातसाठी मलेशियन डॉर्फ नारळ. आता एकाच कस्टमरनं आपल्या दोन हजार आंबा घेतलेला आहे गुजरातमध्ये. आता लोडिंग हे मोठं आहे ह्या वर्षीचं. गुजरातसाठी मलेशियन डॉर्फ नारळ जो जमिनीपासून फळधारणा चालू होते. एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी टुविन जात, बुटकी लोटन जात असल्यामुळे जमिनीपासून फळधारणा चालू होते आणि अडीच ते तीनच वर्षात क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळे उत्पादन चालू होते. महाराष्ट्रात असे आपल्या पाचशे बागा लागलेत. ह्या वर्षातली मोठी ऑर्डर ही दोन हजार रोपं गुजरातसाठी लोडिंग होतात. बघू शकतो आपण एकदम खात्रीशी रोप. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. आता ह्या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे चारशे साडेचारशे मिली पाणी, सर्वात मोठी साईज नारळाची इत्या आणि बुटकी जात, जमिनीपासून फळधारणा चालू. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. बघू शकतोय आपण तुफान पावसात हे मोठं लोडिंग चालू आहे गुजरातसाठी. आज जे शेतकरी बंधूंनी दोन हजार रोपं घेतल्यात, अशा प्रकारे जे रोप खराब वाटतं ते बाजूला काढलेलं आहे. सरसकट रोपं दिली जात नाहीत. शेतकरी जरी आपल्या इथं आले नाहीत तरी त्यांना स्वतः माझ्या देखरेखीखाली लोडिंग चालू असते. आता हे जे मटेरियल राहिलेलं आहे हे आपण मोठ्या बॅगला शिफ्ट करतो आणि अशा प्रकारे हे लोडिंग करतो आहे. मोठ्या बॅगला शिफ्टिंग करून त्याचे एक वर्षानंतर आठशे पन्नास किंमत होत्या, साठ किलोच्या बॅगला शिफ्टिंग होतो आहे. अशा प्रकारे बघू शकता आता एक हजार नारळ भरल्यानंतर विश्रांती चालू आहे आमच्या कामगारांची. अशा प्रकारे ही रोपं जी आहेत ही योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, अडीचशे कामगार आणि चाळीस कोटीची उलाढाल असणारी एकमेव नर्सरी आहे. बघू शकतोय आपण आता एक हजार नारळ झालेला आहे, थप्पी लावलेली आहे अशी एकदम जबरदस्त नारळाची जी बुटकी जात आहे, खात्रीची रोपं आहेत, सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे ही, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल आहे ही. आणि नारळ जर म्हटलं तर शारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीत नारळ पीक येत असतं. उत्पादन आपल्याला गॅरंटेड आणि नर्सरी शासनमान्य असल्यामुळं भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनेसाठी अनुदानाला बिल मिळतं. गेल्या वर्षी आपण अडतीस लाख रुपयाचा नारळ नेल्लोरमध्ये विक दिलेला आहे एकाच व्यक्तीला. आता ह्या वर्षी दोन हजार नारळ गुजरातमध्ये चाललेला आहे. आपलं असं सगळं शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला जी रोपं दिली जातात ही क्रॉस पॉलिनेशनमध्ये असल्यामुळं आपल्याला रोपं एकदम जबरदस्त आणि जी खराब आहे ती रोपं बाजूला काढली जातात. अशा प्रकारचे हे जे लाईव्ह व्हिडिओ बघतोय आपण मलेशियन डॉर्फ, नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, खोबऱ्यासाठी आणि नारळासाठी चालणारी जात बुटकी लोटन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहता येतील. नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. लांजामध्ये बत्तीस एकर नर्सरी आहे. अशा प्रकारचे ही केशर आंबा, हापूस, तोतापुरी, दशेरी, मल्लिका, सिंधू ही सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतात. अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सव्वा लाख रोपं होती. आता जूनच्या बावीस तारखेला बऱ्यापैकी या सव्वा लाखमधली रोपं सेलआउट झालेली आहेत. असं बुकिंग असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्रभर रोपं जातात आणि खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. चॅनलवरती अनेकदा शेतकरी बंधू नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.